आता जवळ आलंय, माझा तुम्हालाही शब्द आहे, मला काय नको यांचं, नाही यांचे पद नको, पैसे नको, मंत्री पद नको, मी यांना मॅनेज होत नाही, तुम्ही काळजी करू नका. माझी मान जरी कापली ना, मी नाही हटत. आणि यांनी मला जेलमध्ये खोटे नाटे अहवाल तयार करून जरी टाकलं तरी मी सडलो बी आत तरी मराठ्यांशी गद्दारी करणार नाही. मी माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोराला आरक्षण देऊन मोठं केल्याशिवाय शांत नाही बसत. मी 3 दिवस झालं वाट बघतोय कवाशी घेते ती SIT मध्ये याय नसती. मला जर जेलला टाकलं ना, तुम्हाला मुलगा म्हणून शब्द आहे, जेलातच मोर्चा काढतो आतच. सगळे कैदी मयच छगन भुजबळचे सोडून. कारण मी मुस्लिम बांधवाचं मागतो, वंजारी बांधवाचं मागतो, धनगर बांधवाचं मागतो, 12 बलुतेदारांचं मागतो, मराठ्यांचं मागतो, आणि आत हेच माल जास्त आहे. आणि त्याच्यात मै भर पडली ना, सगळे कार्यकर्ते आपलेच. जेलरने रोज घोषणाच ऐकायचं, एक मराठा लाख मराठा. आतून तुम्हाला घोषणा ऐकायला येणार, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा. फक्त माझी तुम्हाला विनंती, भोगायचं आपल्याला आपल्या लेकरासाठी. जर आपण आता त्रास सहन केला ना तर पुढच्या पिढ्यातले लेकरं सुखी होतील. जर आपण आता त्रास सहन नाही केला ना मग पोराला लय जड जाणार आहे. काय करतील, एक एक केस करू द्या. असे त्यांच्यासाठी बऱ्याच जनावर झाल्या राजकारणाचे, ज्याचे टकोरं फोड त्याचं टकोरं फोड. मग स्वतःच्या पोरासाठी झाले मग काय फरक पडला. त्याला मी सांगितलं त्या दिवशी, तो जर मला न्यायचा प्रयत्न केला जेलला, तुला कमीत कमी 200 किलोमीटरवरचे लोक गाडीला आडे झोपलेलेच काढावं लागतील, कमीत कमी इतके मराठे तुटून येणार तिकडे. त्याचं म्हणणं आहे 10% घ्या, जास्त नाही बोलत, मला लई सहन होईना. काल सलाईन होत्या, आत्ता सलाईन होत्या, मी सलाईन तोडून कमालो सांगू का तुम्हाला? मीडियातून माहिती मिळत नसलं तर सांगतो. 2-4 दिवस मी ऍडमिट होतो आणि आता दुसरा का तिसरा दिवस मी अंतरवालीत आलेलो. मला अशी माहिती मिळाली उद्या सकाळी SITचे लोक येणार आहेत दवाखान्यात असताना. आता नियम असा आहे, मला माहिती आहे तेवढा, त्यांचा ऐकणे मला नाही माहिती. जर एखाद्या माणसावर जनरल आपल्या गावात जर केस झाली ना, त्याला जर पोलिसांनी यायला आले तर ते म्हणतं मग बीपी वाढला, माझ्या कमरात चमका निघाल्या आणि दवाखान्यात ऍडमिट होते का, अटक करू नये म्हणून. आणि जोपर्यंत तो पेशंट नीट होत नाही तोवर त्यांना चौकशीला नेता येत नाही. मी डॉक्टरला सांगितलं, सांग मी नीट झालोय म्हणून.
सुट्टी घेतली ना अंतरवाली ते याय नसते माझ्याकडे, कारण मला बी जेलमध्ये जायचं एकदा, बघतोच तो कसा पाठीत होती. मी काय वाईट केलं असं SIT नेमायला? काय वाईट केलं? 6 महिने झालं तुम्ही चुका करता, तुम्हाला तुमचे उलचिक वाईट बोलल्याला लागलं. आमच्या आई बहिणीच्या डोक्याच्या चिंधाड्या झाल्या, त्याचं ना वाईट वाटलं का? आत्ताही गोळ्या आहेत माता माऊलींच्या अंगात, आत्ता निघतच नाहीत ते. याच्याबद्दल काय नाही वाटलं का?